नमस्कार, मी मयुरेश वाघ. अ, मी आता विरार पूर्वेला, आज रंगपंचमी आहे. आपण कव्हरेज करतो विरार वेस्टला. जसं पोलिसांनी ठिकठिकाणी नाकाबंदी करून ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे म- मद्यपी वाहन चालकांवर कारवाई सुरू केलेली आहे. त्याचबरोबर मी आता विरार पूर्वेला आलो आहे. विरार पूर्व असो की पश्चिम, सगळ्या ठिकाणी आज दुकानं बंद आहेत. अत्यावश्यक सेवेची अ, दुकानं सोडली तर बाकी सगळी दुकानं बंद आहेत. लोक आपल्या आपल्या सोसायट्यांमध्ये रेन डान्स, अ, रंगपंचमी, त्यानंतर एकत्रित स्नेहभोजन, अ, असे सगळे कार्यक्रम लोकांनी आयोजित केलेले आहेत. आणि अ, शहरामध्ये जर आपण बघितलं तर बंद सारखी परिस्थिती अ, बघायला मिळते आहे. आपण अ, जर ही दृश्य पाहिली, हा जीवदानी चौक अ, याला म्हणतात, इकडे बंद सारखी स्थिती आहे. अ, ठिकठिकाणी अ, लोकांनी भांग किंवा थंडाई याचे एक स्टॉल लावलेले आहेत. हा विरार ईस्टचा मुख्य रस्ता आहे. आपण जर बघितलं तर सगळी दुकानं आज बंद आहेत. एरवी जर बंद असेल तर बंद जशी स्थिती असते तशी स्थिती आज बघायला मिळते आहे. आणि अ, दुकानं सगळी बंद आहेत. अत्यावश्यक जी दुकानं आहेत तीच पगडी प- फक्त सुरू आहेत. आणि अ, खास करून दारू पिऊन जे लोक गाडी चालवत आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या सक्त सूचना होत्या. Triple seat, without licence, rash driving, बाकी सगळ्या गोष्टी अ, ज्या मोटर वाहन कायद्याचं अ, नियमांचं उल्लंघन जे करतायत त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना होत्या. आणि आज ही सगळी दुकानं बघा, आज सगळी दुकानं होळीसाठी बंद आहेत. आणि अ, सगळ्या ठिकाणी अ, पोलिसांचा फिक्स पॉईंटवर बंदोबस्त अ, लावण्यात आलेला आहे. रिक्षा या अ, कमी प्रमाणामध्ये रस्त्यावर दिसत आहेत. आणि त्याचबरोबर अ, अ, हाऊसिंग सोसायटी असतील, गाव परिवार असतील, गावांमध्ये एक वेग वेगळ्या प्रकारचं वातावरण अ, रंगपंचमी होळीचं असतं. काही ठिकाणी व्हेज नॉनव्हेजचे अ, पदार्थ बनवले जातात. गावांमध्ये वर्षानुवर्ष चालत आलेल्या परंपरा आहेत. आणि अ, ज्या इमारती आहेत त्याच्यामध्ये सुद्धा लोक एकत्रित येऊन सर्व मतभेद विसरून होळी आणि रंगपंचमीचा आनंद उत्सव साजरा करतायत. खा खास करून मी अ, एक गोष्ट सांगेल की सगळे लोक एकत्र आहेत. एक है तो सेफ है. कोणी इकडे अ, जा राज्यवार कोणी भेद अ, म- ठेवत नाही आहेत. सगळे एकत्र येऊन आनंद साजरा करतायत. हिंदू म्हणून योग एकत्र येऊन सगळेजण आपला आनंद साजरा करत आहेत. सामाजिक सद्भाव सामाजिक समरसता, सगळे एकत्र येतात. काही लोक वाट बाटण्याचं काम करतायत, बट बांटने का कुछ लोग काम कर रहे हैं, लेकिन सभी सनातनी एक होकर होली और रंगपंचमी का त्यौहार मना रहे हैं. मैं अ, विरार ईस्ट में आया हूँ. सब सब जगह उत्साह है, उमंग है और अ, प्यार का, सद्भाव का वातावरण है. खास करके सभी सनातनी हिंदू भाई एक होकर ये त्यौहार मना रहे, खुशियाँ बांट रहे. सभी को होली की ढेर सारी शुभकामनाएं. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम, हर हर महादेव.